काटे नगर येथील हाई व्होल्टेज विद्युत तार तुटल्यामुळे वीज पुरवठा खंडित. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.
की भरपूर दिवस झाले, म्हणजे दहा पंधरा वर्षापासून आमच्या घराहून लाईन गेलेली आहे. याची Main line गेलेली आहे तेहतीस के व्ही.
Main line. हं.
हे एम एस सी बीवाले काही का करत नाही, काढत नाही. अर्ज देऊन पण दोन हजार तेरा बारापासून अर्ज देऊन राहिलो आम्ही दोन चार वर्षापासून, तरी आज लाईन आज हे तार तुटलेला आहे.
हं. हा मेन लाईनचा तार तुटला होता का आज?
मे हां, आज तुटलेला आहे तार.
काय झालं, काय घडलं मग घटना सांगा.
हे पहा ना हो साहेब,
तर घटना आज हे सकाळी इथं आमची मामी इथं चूल चेतत होती.
हे पहा.
हां.
ती चूल चेतत असताना तार तुटला.
आणि पोर पोरं खेळत होते, पोरं खेळत होते.
हां. हं.
त्यामुळं कसं आज मरता मरता दुर्घटना, म्हणजे दोन जण हे झाले लाईन पहिल्या वेळेस दोन जण मेले तरी बी आज करत नाही काही.
हां. हां.
आज तिसरी डेट होत होती.
हं.
त्यांना आम्ही घरात उ- त्यांना इथून वायर पडल्यामुळे आम्ही इथून घरात वाढल्यामुळे ते अनर्थ टळला.
मग इथून उचलून घरात नेलं.
नाही तर या या ठिकाणी आता महिना झाला, एक महिना अगोदर एका मुलाचा इथं मृत्यू झाला, तरी न एम एस सी बी तर पाहण्यासाठी पण आले नाही आतापर्यंत.
आ आग आग आगीचं
मग एक हे आगीचं पूर्ण हे अर्धा तास आग चालली, ते एम एस सी बीवाले काही येत नाही.
त्याच्यानंतर लाईन बंद झाली.
मग त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर लाईन बंद होती.
मग तुम्ही कळवलं का एम सी वाल्याला?
मग कळव कळवलं ना, फोन लावले तरी काय फोन उचलत नाही एम एस सी बीवाले.
हां.
आणि परत बोलताय की बंद झाली तरी लाईन चालू राहते इथं.
आणि एवढी घटना होऊन पण ते म्हणतात दोन आम्हाला आजचे दिवस जोडू द्या, नंतर आपण पाहू.
भेसळ कारभार चालू अस-
तर त्यांना जर दिवस घ्यायचे असेल तर त्यांना जोडा, आम्हाला पहिले मारून टाका, नंतर त्यांनी लाईन
हे असं थोडी चालणार आहे आमचे.
आणि मग लाईन जोडा म्हणा.
जोडावी.
तुमची मागणी काय आता?
मग आता
तुमची मागणी काय समजा?
आमच्या मागणी सांगेल ते हे काढून घ्यावं लागेल,
आमची मागणी आहे की हे पूर्ण का पूर्ण ही लाईन आहे का अं, पूर्ण सेफ सेफ्टी करावं बाजूला.
म्हणजे घरा घराच्या वरून गेलेला नाही, काढून टाकावं येणार का बाजूला,
हा घर हा ही काढून टाका.
काढून टाकावं.
नाही तर जीवितहानी होऊ शकते अजून ते.
हो. परत आता आज म्हणजे परत आज जीव घे घेणं हे झाले. लेकरं राहतात आमचे गल्लीत.
हां, सांगा काय झालं?
वायरानं उडी मारली, वायर उडी मारली, जसं ते वायर वायर असेल फेकलं, त्याचं वायर तुटला.
हां.
बरं साहेब, ती वायर मी अशी होते ना, बरं झालं मग इथे पडा, इथे पडा.
हां. हां.
मला आज मग पोरानं मला याच्यातून ओढलं खाली.
हां.
हे वायर मग आपल्या अंगावर पडतं इथं.
मग विचारा.
हां.
परत बापल्यावर ठीक आहे ना, तुम्ही काय काळजी घेण्याची आली आम्ही घर मारा आम्ही बरं झालं वारीने पडणी साहेब माझ्या बद्दल घर लेकर बाई मेले असते आमचे. माझे लेकर झोपते पोरगं बापा रडायला लागलं, डट लागलं बाप पोटी झालं बाप लेकराला.
लेकरं झोपेल होते म्हणून बरं झालं ते.
बरं लेकर झोपते पलंगावर आणि हे वायर हे वायर माझा इथं पडला नाही वायर एका ते पडा झालं माझ्या घर दळाचं माझे लेकर पहिले असते
हां.
आर अर्धा तास चाललंय.
बापल्याले. आला चालाय दहा मिनिटं लाईन बनली रोज तरी बस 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 गुलाब पडायला अंगावर एवढा जा मोठा जा झाला इथं.
फोन लावायला दहा मिनिटामध्ये मी येतो म्हणजे.
एम एस सी बीच्या साहेब लोकांना तुम्ही सांगितलं होतं का पहिले?
हा, फोन लावलं होतं
नेहमी नेहमी अर्ज दिले लोकायले
हां.
कंप्लेंट
लेखे बाय अर्ज दिले.
मग
करायला पहिले.
ते लोक आम्हाला नोटीस पडत होते की तुम्ही घर घर बांधले जायचे पुरा घेणार नाही असं करा.
त्याचं म्हणणं काय? हां.
ते लोकांना आमच्याकडून आम्हाला नोटीस पडत होते लोक बाहेर लोक.
तुमच्या घराच्या वरून गेले तार आहे ना?
आम्हाला दोन तीन आम्हाला नोटीस आली स्वतः सह्या कर सह्या कर बरे लोक सह्या केल्या होत्या, पण लोकांना अजिबात काळजी घेतली नाही आमच्या घरावर याची वायराची.
हां. यापूर्वी घटना झालेली आहे ना?
मग एक शहराचा माणूस मेला इथं, शहराचा माणूस आमच्या इथं इथं मंडप टाकला इथं वानेरी मेला, अजून वाण्याला शाट लागला
हं.
तिघ जण दोघ जण म्हणजे तिघ जण वाय हे होते, तिच्यामध्ये एक वाय एक वाचले वाचेल होतं फक्त बाहेर आणि किशोर बाहेर पोरग ही पोरगी इथून.
आता मरत वार फेकलं. मग या पोलीस मी या पोलीस या पोलीस राजाचे वाटत की बाई मेली आता इथं बरं बस मी खाली बसले मांडी घालून इथं मी ते जागेत म्हणून जाव होता इथं आता
दोन चार ते वायर हे झाला वाच.
जा होता का?
जाव झाला आता माझ्या पडा वाच मग जा झाला तर म्हणले मी बघा इथं बसले साहेब खाली
हा खूप.
हं.
मी जागीत लावून होती इथं. तुम्हाला काय करायचं करायचं आम्ही जोड देणार नाही, वारा जोड देणार नाही आम्ही कोणाला वायर आले ते आम्ही काड्या खाली मारू लोकांनी आता आमची वारणी द्या लोकांनी आता ये.
बरोबर.
मग ह्यो वायर इथं ह्यो वायर इथं पडा आम्ही काय केलं असतं, ह्यो वायर इथं पडा असतं लोखंडावर
हां. नाही, बोलणे देऊन बोलणे देऊन.
काय हे आमचा आमच्या लाईनीचा वायर आहे का साधा, ते वायरामुळे थाळलं म्हणून
हां हां.
म्हणून मी वाचले.
ह्यो वायर नाही तर आमच्या या घरामध्ये बी हे बाई इकडे बंद घरामध्ये गेला असता,
मग मग
रिवर्स गेला असता बंद घरामध्ये. अठरा जण आहे घरामध्ये, अठरा जण मेल नसते का?
हं.
मग याची लेकरं बाळ होते घरात.
कर का?
महावितरण कंपनी ही अत्यंत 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 निर्दयी कंपनी आहे. या महावितरण कंपनी फक्त पैसा वसुलीसाठी लोकांचे मीटर कट करतात. एक महिना बिल नाही भरलं त्याचा लाईट कट करतात, परंतु सर्व्हिस ही देत नाही. हा वायर बघा, हा इलेव्हन केव्हीचा वायर आहे. हा केबल जेव्हा की याची थिकनेस बघा, इलेव्हन केव्हीला किमान पाऊन इंचीचा केबल लागतो आणि हा एक सेंटी म्हणजे अर्ध्या सेंटीमीटरचा केबल आहे. हा इलेव्हन केव्हीसाठी वापरलेला आहे यांनी. हा म्हणजे लुटण्याचं काम हे महावितरण कंपनी करते. आज ही आमची आई, ही इथे चूल पेटवत होती आणि हा वायर खाली पडला. हिचा स्पर्श झाला असता, या रेलिंगला स्पर्श झाला असता, हे लेकरं इथं खेळत होते, दहा बारा लोकांची लोकांचा मृत्यू झाला असता, याला जबाबदार कोण होतं? इथे याच्या अगोदर दोन, एक समाधान नावाचा आणि एक बल्लू अण्णा, हे दोन व्यक्ती याच लाईनमुळे मेलेले आहेत.
बल्लू
पुन्हा वाणे बी
याला जबाबदार महावितरण कंपनी आहे.
वान.
आणि लोकांना धाक देतात की ही सरकारी कंपनी आहे.
वाणे बी गेलं.
सरकारी नाही, प्रायव्हेट कंपनी आहे ही. ही शासकीय कंपनी नाही महावितरण. पहिले जी होती M S E B, Maharashtra state electric board, ते महावितरणला वर्ग करून टाकलेली आहे. प्रायव्हेट कंपनी आहे, तिनं सर्व्हिस चांगली द्यायला पाहिजे. आम्ही त्यांना चोवीस तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे. चोवीस तासात हा खंबा एक पोल वाढवावा लागतो, हा खंबा पलीकडून टाका आणि लाईन तिकून बाजूने या निवासी निवासी याच्यातून. आणि हे बघा ना, अठरा फूट सुद्धा अठरा फूट सुद्धा याची हाईट नाहीये.
माग सात सात फुटाची आमच्या घरावर सात सात फुटाची लाईन अशी जाईल.
जमिनीपासून अठरा फूट सुद्धा नाही. नियम असा आहे तीस फुटाच्या वर हा अकरा केवीची high power line, high tension line जायला पाहिजे. परंतु आणि तिथे बघा, त्या झाडाची फांदी या लाईन लाईनला लागलेली आहे. अकरा केवीच्या लाईनला या झाडाची फांदी लागलेली आहे, याकडे दुर्लक्ष करतात आणि याच्यामुळे दोन तर बळी घेतलेले आहेत या महावितरण कंपनीनं, दोन बळी घेतलेत.
वायर
यानंतर आता महावितरण कंपनी जोपर्यंत ही लाईट शिफ्ट करत नाही तोपर्यंत हा वायर जोडू देणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही.
हे काढून घेऊ सर्व हे.
आणि सर्व महिला आणि सगळे पुरुष जे जीव मुठीत घेऊन इथं इथं जगत आहेत, या एवढी अकरा केवीची लाईन ही हिच्यातून कशी जाते?
त्यांचे घ्या, त्यांचा ते घ्या. काढून टाका, कामच नाही आपल्याला तुमचं ते बऱ्याच वाजता ना, नाही तर
स्वतःच्या फायद्यासाठी ही कंपनी निव्वळ फायद्यासाठी फायद्यासाठी लोकांच्या जीवांशी खेळते.
मी खाली बसले ना, मी
बात
मग हे बदल मिटले होते.
हा, आणि
झाडाच्या फांद्याला
काय म्हणले तुम्ही?
तार झाड.
त्या साईडला बघा, या साईडला बघा, याचे तार जे लटकलेले ते फांद्यांना ओढून बांधलेले आहेत.
आमदारांना दिलं पत्र सगळं दिलं.
ही
शिफ्ट नऊ महिने सात महिने हो गए उसको प्रस्ताव दे के उसने कुछ करा नहीं अभी तक.
याचा यासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, त्याला निवेदनं दिली की ही लाईन शिफ्ट करा, शिफ्ट करा, तर त्यांचा दिरंगाईपणा ते सुद्धा ही महा महावितरण कंपनी फक्त फायदा बघते, आर्थिक फायदा बघते, लोकांच्या जीवाशी त्यांना काही घेणं नाही.
नाही नाही, इथं हे धरून राहायचं. हे काय काय हे असं पकडून राहायचं,
हा कोळीवाडा पोलीस स्टेशनच्या समोरील कोळीवाडा,
एकाने पकडून ठेवलं तर जोडत नाही.
काटेनगर काटेनगर हा परिसर आहे. मी डॉक्टर गोपाल बशिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा संघटक. जय महाराष्ट्र.
एकदा जोडली की.